सतत आपण जेव्हा कॅमेरासमोर असतो ना, ती कॅमेरा एक लत आहे असं म्हणतात, ती सवय आहे. आणि then त्या कॅमेराच्या मागे येऊन काम करणं हे बिलकुल सहज नाही आहे काजल. म्हणजे आपण रिलेट करू शकतो because सतत स्क्रीनवर दिसत असल्यामुळे, राईट? डिफिकल्ट नव्हतं ते, सोपं होतं? ती फेज सांग, म्हणजे ती मुवमेंट काय होते तुझ्यासाठी?
कॅमेरा समोर काम करताना आपल्याला जी रिस्पेक्ट मिळते किंवा ज्या नजरेनं लोक आपल्याला बघतात आणि जसं ते एक असतं ना की मॅम प्लीज आइये, ही एक सवय होते आपल्याला. पण मला तेव्हा सवय झाली नव्हती असं मी म्हणेन, कारण 4 महिन्यांचा एक्सपिरियन्समध्ये मी कायच म्हणायचं ना.
4 महिने.
सो तो एक माझ्यासाठी एक्सपिरियन्स होता. तुझं माझं ब्रेकअप ही सिरियल मी माझ्या प्रोफाईलमध्ये पण मी असं खूप मोठं कॅरेक्टर होतं वगैरे लिहित नाही, मी तिथे स्पष्ट क्लिअर करते, कारण का माझा तो एक पहिला ब्रेक होता. सो म्हणून मी त्याचं नाव घेते आणि मला खूप काही शिकायला मिळालं की कॅमेरासमोर ॲक्टिंग करणं काय असतं, काय अँगल्स असतात, हे सगळं. सो माझं घडलं कसं माहिती आहे का, मी असोसिएट क्रिएटिव्ह म्हणून जॉईन झाले आणि नंतर कळलं की बापरे हे जास्त कठीण आहे.
हो.
म्हणजे असं बोलायला नको, पण काही ॲक्टर्सचे जे थोडेसे टँट्रम्स असतात ते किती आपल्याला सांभाळून घ्यायला लागतात.
टँट्रम्स.
त्यानंतर खूप काही असतं, स्क्रिप्ट बघा, स्केड्युलिंग बघा, त्यानंतर या वेळेतच हे सगळं झालं पाहिजे, मग कॉस्ट्युम्स बघा, ते सगळं नीट बघून त्यात काही चुकलं, कंटिन्युटी चुकली की आपल्यालाच शिव्या, असं असतं.
हो.
आणि त्या जॉबमध्ये मी वर्षभर ऑलमोस्ट ते केलं. त्या दरम्यान मला कळलं की बापरे हे खूप जास्त कठीण आहे. सो मी ना एकदा लेट पोहोचले होते सेटवर. तर मी बिंग अन ॲक्टर कधी आयुष्यात लेट झाले नाही आहे, ठीक आहे. आर्टिस्ट म्हणून मी माझ्या कॉल टाईमच्या 1-2 मिनटापूर्वीच पोहोचते आणि जर मला लेट होणार असेल तर मी त्यांना कॉल करून कळवते की नाही मला एक 15 मिनटं आज लेट होणार आहे, I am so sorry. तर त्यावेळेला काय झालं, वसई ॲपल स्टुडिओला शूट होतं आणि मी ॲक्टर म्हणून नाही तर मी असोसिएट क्रिएटिव्ह म्हणून मी लेट झाले होते. आणि त्या दिवशी मला खूप ऐकून घ्यायला लागलेलं. म्हणजे त्या दिवशी मला त्यांनी फायर केलं होतं जॉबवरनं की तू असं कसं करू शकतेस, लेट कशी काय येऊ शकतेस. तर मी कसं बसं त्यांना मग 2-3 दिवसांनी सॉरी वगैरे सगळं म्हणून मी परत जॉईन झाले. आणि नंतर मला कळलं की नाही हे कसं वर्क होतं, हा पण एक वेगळा स्ट्रगल होता. आणि काही दिवसांनी मग आमचं छान जुळून आलं, सरांचं माझं आणि आणखी माझे सोबतचे जे होते त्यांचं जुळून आलं. आणि मग त्याच्या वेगवेगळ्या स्टोरीज होत्या. प्रेमा तुझा रंग कसा याबद्दल बोलतेय मी.
हो.
सो प्रेमा तुझा रंग कसा यात वेगवेगळ्या स्टोरीज यायच्या.
हो. Right, right.
So मी त्यात एखादी स्टोरी आवडली की ते माझ्यातलं ॲक्टर जागा व्हायचा जरा <laughs> आणि मी त्या सरांना रिक्वेस्ट करायचे की ह्यातलं हे कॅरेक्टर मी करू का, चालेल का? तर सुरुवातीला त्यांनी मला सांगितलं की नाही नाही, तू दोन्ही काम करू शकत नाहीस, तू एकतर असोसिएट म्हणून कर किंवा मग तू ॲक्टिंग कर.
ॲक्टर म्हणून, राईट.
तर मग मी त्यांना म्हटलं की सर बरोबर आहे, पण एक स्टोरी असं म्हणून त्यांनी मला थोडीशी दया करून बरं ठीक आहे चल एक स्टोरी कर. ती एक स्टोरी मी केली, त्यानंतर मग दुसरी केली आणि मग त्यांनी मला सांगितलं की एक काम कर, मला वाटतं एक दोन स्टोरीज नंतर माझं काम त्यांना आवडायला लागलं डिरेक्टरला पण, आणि मग सरांनी मला सांगितलं एक काम कर, तू ना एक 2-3 स्टोरीजच्या नंतर एक स्टोरी करत जा आणि तू आता क्रिएटिव्ह म्हणून जॉब करू नकोस, कारण का तू ॲक्ट्रेस चांगली आहेस. तर मी म्हटलं ओके. मग तशी माझी एक ओळख झाली. ते म्हणतात ना, मला जे करायचं होतं, जे कॉन्टॅक्ट्स मिळवायचे होते, तर हळूहळू माझी ओळख होत गेली आणि तसं माझं काम सुरू झालं. सो येस, माझं काम सुरू झालं. मग मी बॅक कॅमेरा पण काम केलं आणि ऑन कॅमेरा पण काम करायला लागले आणि तसं तसं हळू छान काम सुरुवात म्हणजे कामाची सुरुवात झालीच, तेवढ्यात कोविड आलं. सो त्यामुळे मग परत थांबलं, सगळं ठप्प झालं.
सगळं ठप्प. हं. हं, हं.